नमस्कार. सुवर्ण संधी, गाई म्हशी खरेदी करण्यासाठी दिव्यांग व्यक्तींना पंच्याहत्तर टक्के अनुदान. सविस्तर व्हिडिओ पाहूया. गाई म्हशी खरेदीसाठी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. योजनेचा उद्देश महिला आणि बेरोजगार तरुणांना शेतीसोबत दुग्ध व्यवसाय सुरू करून देणे, स्थिर उत्पन्न मिळवून देणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे. पात्रता: महाराष्ट्राचा रहिवासी असावा. एस सी, एस टी, महिला व बेरोजगार तरुणांना प्राधान्य. जनावरांसाठी जागा, गोठा, चारा व पाणी आवश्यक. योजनेच्या अटी: तीस टक्के महिला व तीन टक्के दिव्यांगांना प्राधान्य. एका कुटुंबात एकच लाभार्थी. निवडीनंतर एक महिन्यात स्वतःचा हिस्सा भरावा, नंतर शासन अनुदान देईल. किमान तीन वर्षे दुग्ध व्यवसाय करणे बंधनकारक. कोठा, चारा, पाणी व योग्य जागा असणे आवश्यक. दुग्ध व्यवसायाचे प्रशिक्षण घेणे आवश्यक. जनावरांची खरेदी केवळ अधिकृत केंद्रातून करणे. कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, फोटो ओळखपत्र, सात बारा आठ उतारा, अपत्य दाखला, स्वयंघोषणापत्र, रेशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र, सात बारामध्ये नाव नसल्यास संमतीपत्र, भाडे करार, S C, S T, B P L, दिव्यांग प्रमाणपत्र लागू असेल तर, बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र, बँक पासबुक, प्रशिक्षण प्रमाणपत्र. अर्ज करण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवरून A H M A B M S हे ॲप डाउनलोड करा. तर मंडळी, या योजनेचा सर्व दिव्यांगांनी लाभ घ्यावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दिव्यांग व्यक्तीच्या हक्काचे Divyang T V Marathi channel subscribe करा व नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन द्या. चला तर मग लवकरच पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.